नमस्कार माझ्या बालमित्रांनो, आज आपण सिंह आणि उंदराची गोष्ट ऐकणार आहोत. जंगलामध्ये एक सिंह राहत होता. तो एके दिवशी झोपला होता, तेव्हा अचानक कुठून तरी एक छोटासा उंदीर येतो. तो सिंहावर चढून उड्या मारू लागतो. उंदराच्या अशा उड्या मारण्यामुळे सिंहाची झोप मोड झाली. त्याने उंदराला आपल्या पंजामध्ये पकडले आणि बोलला, तुझी ही हिंमत, तू माझ्यावर उड्या मारतोस, आता मी तुला सोडणार नाही. उंदीर घाबरून म्हणाला, महाराज, माझ्यावर दया करा, माझ्याकडून चूक झाली, मला सोडून द्या, मी कधीतरी तुमच्या कामी येईन. उंदराचे हे बोलणे ऐकून सिंह जोरजोरात हसायला लागला, हा हा हा, आणि म्हणाला, तू तर एवढा छोटा, तू काय माझी मदत करणार? पण तरीही मी आज तुला सोडून देतो. काही दिवसानंतर सिंह एका शिकाराच्या जाळ्यात अडकतो आणि बाहेर निघण्यासाठी धडपड करत असतो. तेव्हा तिथून जात असणाऱ्या उंदराला हे दृश्य दिसते. तो सिंहाजवळ धावत येतो आणि म्हणतो, महाराज, तुम्ही जाळ्यात कसे अडकले? तुम्ही घाबरू नका, मी आता तुम्हाला बाहेर काढतो. असं बोलून उंदराने ते जाळे आपल्या दाताने कुरतडून टाकले. सिंह जाळ्याच्या बाहेर आला. उंदराचे आभार मानले आणि म्हणाला, उंदीर भाऊ, मला आज जाळ्यातून बाहेर काढून तू खूप माझ्यावर उपकार केलेस. मी ते उपकार कायम लक्षात ठेवेन. आज मला समजलं की जीव छोटा असो किंवा मोठा, त्याचे आपले एक वेगळेच महत्त्व असते. म्हणून असे म्हणतात, जर आपण कुणाची मदत करतो तर त्याचा फळ आपल्याला कधी ना कधी भेटतोच. माझ्या बालमित्रांनो, तर आवडली ना गोष्ट? अशा छान छान गोष्टीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला, बाय बाय.